पालकमंत्री जयकुमार गोरे हे शुक्रवारी सोलापूर जिल्हा दौऱ्यावर येणार आहेत.
पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या सोलापूर दौऱ्याचा कार्यक्रम याप्रमाणे. सकाळी साडेआठ वाजता शासकीय विश्रामगृह सोलापूर इथून मोटारीनं जिल्हा परिषदेकडे प्रयाण. सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी जिल्हा परिषद कार्यालयात आगमन. सकाळी पावणे नऊ वाजता शिवराज्य दिनानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमाला उपस्थिती. स्थळ जिल्हा परिषद. सकाळी साडेनऊ वाजता जिल्हा परिषद इथून मोटारीनं पंढरपूरकडं प्रयाण. सकाळी साडेदहा वाजता पंढरपूर इथं आगमन. पंढरपूर शहरातील पासष्ट एकर पालखी स्थळ, वाळवंट आणि आषाढी वारीसंबंधी सर्व स्थळांची विभागस्तरीय तसंच सोलापूर जिल्हास्तरीय अधिकारी आणि पंढरपूर नगरपालिकेचे अधिकारी यांच्यासमवेत पाहणी. सकाळी साडे अकरा वाजता कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर इथं आगमन. आषाढी वारी संदर्भात आढावा बैठक. स्थळ रयत माऊली लक्ष्मीबाई भाऊराव पाटील सभागृह. दुपारी साडेबारा वाजता श्री संत सावता महाराज संजीवन समाधी मंदिर अरण तीर्थक्षेत्र पर्यटन स्थळ विकास आराखड्याबाबत जिल्हास्तरीय समिती बैठक. स्थळ रयत माऊली लक्ष्मीबाई भाऊराव पाटील सभागृह. दुपारी पाऊण वाजता कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर इथून शासकीय विश्रामगृह पंढरपूरकडं प्रयाण. दुपारी बारा वाजून पंचावन्न मिनिटांनी शासकीय विश्रामगृह इथं आगमन. दुपारी दीड वाजता मोटारीनं वाखरीकडं प्रयाण. दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांनी वाखरी इथं आगमन. पालखी तळाची पाहणी. दुपारी दोन वाजता वाखरी इथून मोटारीनं पंढरपूर तालुक्यातील भंडी शेगाव इथं प्रयाण. दुपारी दोन वाजून दहा मिनिटांनी भंडी शेगाव इथं आगमन आणि पालखी तळाची पाहणी. दुपारी अडीच वाजता भंडी शेगाव इथून मोटारीनं माळशिरस तालुक्यातील वेळापूरकडं प्रयाण. दुपारी पावणे तीन वाजता वेळापूर इथं आगमन आणि पालखी तळाची पाहणी. दुपारी तीन वाजता वेळापूर इथून मोटारीनं माळशिरसकडं प्रयाण. दुपारी तीन वाजून दहा मिनिटांनी माळशिरस इथं आगमन आणि पालखी तळाची पाहणी. दुपारी साडेतीन वाजता माळशिरस इथून मोटारीनं नातेपुतेकडं प्रयाण. दुपारी तीन वाजून चाळीस मिनिटांनी नातेपुते इथं आगमन आणि पालखी तळाची पाहणी. दुपारी चार वाजता नातेपुते इथून फलटण तालुक्यातील बरड इथं प्रयाण.